विजयदुर्गचे ग्रामदैवत rameshwar mandir यांचे दर्शन घेऊन आता आपण जाऊयात vijaydurg killa बघायला. तर rameshwar मंदिराच्या व्हिडिओची link मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. ज्यांनी कोणी तो व्हिडिओ नसेल बघितला तर तो व्हिडिओ नक्की बघा, कारण rameshwar मंदिरही खूप जुनं आहे आणि खूप सुंदर आहे आणि त्याचे सगळे डिटेल्स मी त्या व्हिडिओमध्ये दिले आहेत. चला तर मंडळी, आज मी तुम्हाला अशा एका जलदुर्गाला भेट द्यायला घेऊन जाते जो साक्षीदार आहे पराक्रम, धैर्य आणि समुद्री सामर्थ्याचा. समुद्राच्या छातीवर उभा मराठ्यांच्या समुद्री शक्तीचा अभेद्य किल्ला. तर vijaydurg किल्ल्याच्या बांधकामाची सुरुवात बाराव्या शतकात झाली. शिलाहार राजवंशातील राजा भोज याने इसवी सन अकराशे त्र्याण्णव ते बाराशे पाच या काळात पाच एकरमध्ये हा किल्ला बांधला. नंतर आपल्या शिवाजी महाराजांनी सोळाशे त्रेपन्नमध्ये आदिलशाहीकडून तो जिंकून घेतला आणि आपल्या युक्तीचा वापर करून या किल्ल्याचा विस्तार पाच एकराहून सतरा एकर इतका केला. मग त्यामध्ये vijaydurg किल्ल्याची तिहेरी तटबंदी असो, त्याचबरोबर समुद्राच्या पाण्याखाली असलेली तटबंदी, असे अनेक प्रयोग महाराजांनी vijaydurg किल्ल्यावर केले.
होय, बरोबर दिसना. मी भक्ती करायला इथपर्यंत जातो, त्याकडे पण. त्याच्या पुढे देवगड ऐकला, याच्या पुढे देवगड पलीकडे.
समुद्र मार्ग
समुद्र मार्ग.
डायरेक्ट गोवा.
उलट समुद्री महामार्ग म्हणजे समुद्री मार्ग जवळ पडतो.
त्यावेळेच्या हाताला केलेली आहे.
शिवाजी महाराजांच्या काळातले.
हा, असा मारुती आता दिसणार नाही. इथे
तर आम्हाला हा संपूर्ण किल्ला फिरवला आमच्या गडकर काकांनी, जे आमचे फॅमिली फ्रेंड आहे, आणि त्यांचे मित्र राजाराम सकपाळ काका. तर आम्ही इथे गेलो तेव्हा उन्हाळा होता आणि उन्हाळ्यात ऊन बरंच असतं. तर तुम्ही जरी दुपारी गेलात तरी इथे तुमचं संध्याकाळ होईल पूर्ण किल्ला बघेपर्यंत. त्याच्यामुळे तुमच्या हातात वेळ हवा. आणि मी ज्या मंदिराची link दिली आहे तेही तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही इथे दहा ते अकरापर्यंत पोहोचलात तर बरं आहे, म्हणजे तुम्हाला पूर्ण किल्ला व्यवस्थित फिरता येईल. आणि खरंच किल्ला बघण्यामध्ये पूर्ण दिवस जातो आणि तेवढीच मजाही येते, थकवासुद्धा जाणवत नाही. कारण आपल्याला आपण जसं जसं पुढे जातो, जसं जसं वरती जातो, तसं तसं आपल्याला छान निळाशार समुद्र दिसतो, त्याच्या लाटा दिसतात आणि त्या लाटा बघून आपला थकवा दूर होतो. तर या किल्ल्याची सर्वात अनोखी रचना म्हणजे तिची तिहेरी तटबंदी, जी शत्रूंना मोठं आव्हान आहे आणि ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर आता आपण इथे पहिल्यांदाच किल्ल्यावरनं समुद्र बघतोय. तर इथे आपल्याला काका काही माहिती देत आहेत.
डॉल्फिन दिसतात हा काय काय वेळेला.
डॉल्फिन डॉल्फिन दिसतात.
हात पकडायचा.
अरे असं नका पकडू.
हा, मगाशी मी बोललो होता ना, त्याच्या पलीकडे गेलो ना की तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी.
हम्म.
अच्छा.
ह्याच्या पलीकडे गेलो की तालुका.
तर किल्ल्याच्या मोठ्या मोठ्या भिंती ह्या तोफ गोळ्यांच्या माऱ्याला तोंड देण्यासाठी बांधल्या होत्या. तर आता त्या भिंतीची कुठे कुठे पडझडही झालेली आहे आणि तिथे सेफ्टीसाठी हे केलेलं आहे.
कुठलाही मंत्री, कुठलाही आमदार, हे कोण, आज एवढे किल्ले पडले, कोणी लक्ष देत नाही. काय तेच काय समजत नाही.
किती टिकणार ते, है ना?
एखादं जहाज वगैरे येऊ नये ते यासाठी. आता हे पडलंय, काम करायचं करणार आहे.
टेहळणी म्हणजे हे.
हा हा टेळणी अजून बराच पुढे टेळणी आहे.
तर आता आपण आतमध्ये जातोय किल्ल्याच्या. हा किल्ल्याचा असा मोठा अवाढव्य असा दरवाजा आहे. तुम्ही बघताय अवनीलाही किती मजा येते. तिने अगदी किल्ला पूर्ण मजेत बघितला, कुठेही थकली नाही. मस्त उड्या मारत ती पुढे चालली होती.
हम्म.
दरवाजा होता.
मोठा दरवाजा म्हणजे हत्तीने जरी ठोकर मारली ना, हे बघा जसं आता मोडला ते
हे बघा, हे खिळे असे संपूर्ण झडप होती. आता गेले, हे असे खिळे होते. म्हणजे हत्ती जरी आला ना, स्टेप मारले ना तरी हे नव्हतं.
तरी उघडणार नाही, माणूस उघडू शकत नाही.
त्याच्यावरती बंगला पण होता. वाऱ्यामुळे काय होत नाही.
अच्छा, हे गाव आहे इकडे किल्ल्याच्या आतमध्ये.
नाही, फक्त किल्लाच आहे.
तर आता आपण जातोय दारुगोळ्यांचे कोठार बघायला. इथे आतमध्ये एंट्री केल्यावर पहिलेच असं हे एक मोठी रूम होती जिथे आतमध्ये पूर्णपणे काळोख होता आणि इथे त्या काळात दारुगोळे ठेवले जायचे जे युद्धासाठी वगैरे लागायचे. तर मी तुम्हाला आतून दाखवते. आतमध्ये पूर्णपणे काळोख होता.
हे भुयार भुयारी मार्ग
कुठे जायला हे? कुठे जातो?
काय ना पुढच्या ब्रिज इथे झालं.
ब- समुद्राच्या इथे जातो.
हा, समुद्राच्या वरतीच आहे, म्हणजे बुरुज आहे तिथे.
हा,
जा ना आतमध्ये.
जाऊयात.
हा,
बघूया.
बुरुज आहे आतमध्ये.
तू हात नीट धरून.
आपल्याला
बापरे, किती उंच उंच पायऱ्या आहेत या.
सोडा, मी थकते बाबा, मला हात मोडतोय त्याच्यामुळे.
खाली बघ, खाली बघ, खाली बघ.
आपल्याला होता सावकाश, तुम्ही सावकाश डोका
पप्पा, अजून तिकडे काय आहे?
शत्रू असेल ना तर मारा करता येईल.
हम्म हम्म
असे हे केले तुम्ही.
शत्रूसाठी इथून डायरेक्ट.
समोर असला तर हा सरळ.
काय बांधकाम केलंय नाही?
हे बघ ना, हे इथून बघ, हे इथून बघ.
दिसते ना.
पप्पा,
हा, हे बघ, इकडून आहे, इकडून पण आहे,
पप्पा, आपण तिकडे जाऊया का आतमध्ये?
इकडून पण आहे.
हं?
ही भिंत आहे ना, ही
हा, हा, खालची.
हा म्हणजे एखादं हा एखादं जहाज आलं ना तर पहिले त्याला ठोकणार.
एवढं पाणी भरतं.
त्यांना फक्तच माहिती ठरावी कुठून जायचं ते जहाज.
येणार.
शत्रूला समजणार नाही ते भिंत आहे वगैरे काय.
समजलं, त्याच्यासाठी केलेलं आहे ते.
हा त्याच्यासाठी केलंय ते.
अरे, इथे डॉल्फिन पण येणार.
नाही, चढायला फार उतरायला भारी पडणार.
इथून ना समुद्रामार्गे धान्य पुरवठा आतमध्ये किल्ल्यात घ्यायचा ना, ते
तसं बघण्यासारखं काही
अच्छा,
इथून घ्यायचं.
नाही अजून खूप.
म्हणजे इथून डायरेक्ट समुद्रात जातो तो.
हा समुद्रात जा ना, जाऊ जाऊन या, काय घाबरता?
पप्पा,
नको नको, चढ नाही तिकडे, नको.
अरे चला बिंदास.
जातील इथे तर जायचं आहे खाली.
नाही अजून
चलायचं का?
हा
नको.
चला बिंदास.
ही ही काळ कोठडी आहे.
नाही, आपल्याला अजून खूप फिरायचं आहे.
अच्छा, ही कोठडी.
हा म्हणजे एखादा शत्रूला पकडला तर त्याच्यात लाईट नाही काय ना, आतमध्ये दाबून टाकायचा.
हा, अरे बापरे,
हे बघा इथे ही काळ कोठडी, पुरा अंधारात राहायचं त्याने.
खिडकी नाही काय नाही.
काही नाही काही नाही, संबंध बंद, हवा बंद. <laughs> दरवाजा होता गेला.
बिट्टू, हे त्या काळचं जेल आहे बघ.
जेल
ते लाईट लाव ना मग व्हिडिओ मध्ये.
हा, मोबाईलची.
जेल म्हणजे नाही, त्याला काळोखातच शिक्षा. जेल तिकडे आहे पुढे.
हम्म.
जाओ, काय नाही बिनधास्त, काय नाही.
याच्यावर ना.
काय पाय बी सरकेल तर बघा. इथे तर जायचं आहे खाली एक
हा, लगेच आहे.
जात नाही.
हम्म.
बिट्टू बाय कर तिथून. बिट्टू. तर अशा प्रकारे मी विजयदुर्ग किल्ल्याचे जे काही स्पॉट आहेत ते मी या व्हिडिओमार्फत दाखवण्याचा एक प्रयत्न केला आहे. तर आता आपण बघूयात की आपण या किल्ल्यापर्यंत पोहोचूत कसे. तर विजयदुर्ग किल्ल्यापर्यंतचा प्रवास स्वतःत एक अनोखा अनुभव आहे. रस्त्याने प्रवास करताना कोकणच्या निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेत किल्ल्यापर्यंत पोहोचण्याचा आनंद काही वेगळाच आहे. तर vijaydurg killa मुंबईपासनं चारशे पंच्याऐंशी किलोमीटर आहे आणि गोव्यापासनं एकशे ऐंशी किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. पुणे, मुंबई आणि गोव्यातून देवगडपर्यंत बस आणि खाजगी टॅक्सी सहज उपलब्ध आहेत. देवगड हे किल्ल्याच्या सर्वात जवळचे शहर आहे. तिथून पुढील अंतर स्थानिक वाहनांनी सहज पार करता येतं. आणि ज्यांना रेल्वेचा प्रवास करायचा आहे त्यांना त्यांच्यासाठी कणकवली हे सर्वात जवळचे रेल्वे स्थानक आहे आणि ते किल्ल्यापासनं बावन्न किलोमीटर अंतरावर आहे. कणकवली स्थानकावरनं टॅक्सी आणि स्थानिक बसने विजयदुर्गपर्यंत जाता येतं. कोकण रेल्वेमुळे हा प्रवास अधिक सोयीस्कर आणि आनंददायी वाटतो. आणि हो, निसर्गप्रेमींसाठी हा किल्ला पर्वणीच आहे. समुद्राच्या लाटांमध्ये तो उभा असल्याने इथून दिसणारा नजारा मंत्रमुग्ध करतो. अथांग निळाशार समुद्र, खाडीच्या वळणांवर पडणारे उन्हाचे प्रतिबिंब आणि सभोवतालची हिरवाई या साऱ्यांचा मिलाप मन मोहून टाकतो. साहस शोधणाऱ्यांसाठी हा किल्ला एक रोमांचक सफर आहे. तटबंदीवर चढताना, गुप्त बोगद्यांमधून जाताना आणि खोल कोठड्यांमध्ये डोकावताना एक वेगळाच थ्रिल जाणवतो. पाऊल टाकताच भूतकाळात गेल्यासारखे वाटते. तर vijaydurg किल्ल्याला का भेट द्यावी याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे vijaydurg killa केवळ एक ऐतिहासिक वास्तू नाही आहे, तो महाराष्ट्राच्या गौरवशाली भूतकाळाची साक्ष देतो. मराठ्यांच्या पराक्रमाचा आणि समुद्री सत्तेचा अभिमान जपणारा हा किल्ला अनुभवायलाच हवा. इतिहासात रुची असणाऱ्यांसाठी हा किल्ला एक खजिना आहे. शिवाजी महाराजांचे दूरदर्शी धोरण, कान्होजी आंग्रे यांची नौदल शक्ती आणि अनेक लढायांची आठवण येथे जिवंत होते. प्रत्येक बुरुज, दरवाजा आणि तटबंदी एका वेगळ्या कथेचे प्रतीक आहे. विजयदुर्ग म्हणजे शौर्य, सौंदर्य आणि इतिहासाचा संगम. हा किल्ला पाहिल्यावर त्याची भव्यता कायम स्मरणात राहते. एकदा भेट दिल्यावर तो मनात घर करून राहतो. तर तुम्हीही एकदा नक्की भेट द्या. आणि हो, आणखीन एक गोष्ट, तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हां, शेअर करायलाही विसरू नका हां. Thank you.